विद्या, अ विद्या, अगं उठ ना आता. मा डोकं खाऊ नको बरं का तू सांग.
तुम्हाला काही केलेलं आहे का मी?
उठ मग पटकन.
स्वतःच दुखत असल्यावर असंच करते का मी? उठत नाही तुम्हाला झोपतो.
काय उठलं? सकाळपासून एकट्याचा जीव खाल्ला माझा.
मग कधीच्या नवत केल्याने काय होऊ राहिलं?
झाडून घेतलं उठल्यापासून, भांडे घासले, पाणी भरलं माठांनी, स्वयंपाक केला, भाजी केली, हा घरदार झाडले, हा अजून खायचं. रात्री तशी झोपली, आत्ता तशी झोपली, सकाळपासून काही खाल्लं नाही. काय येडाबिडा समजतं काय मी तुला?
दुखू राहिलं हो, म्हणून नाही जेवते मी.
उठ, थोडं काय. उठली का?
गपचीप राहा ना.
रात्री राह म्हणजे?
तुम्ही तुमचं गिळण खाणं, मी तुम्हाला बंधन घातले का?
एक तर माहेरी जाय म्हणलं तिकडं जात नाही, इथं मला डोकं खायला बसली.
कायचं माहेर आणि बिहेर कोण नाही मला.
उठ लवकर.
मी नाही उठणार.
उठणार नाही?
नाही उठणार.
मी संध्याकाळी काय घात लावणार नाही तुला, आधी सांगतो.
नका लावू.
काय घेऊन नाही खाल्लं मी.
मग काय होतं, मी रोज करते, मग तुम्हाला एखाद्या दिवशी केल्याने काय झालं?
काय करते रोज तू? हा?
काम मी करीत नाही का रोज?
काय काम करते?
माझा हात लय दुखू राहिला ह्यो कामाचा हात आणि पाय आणि कंबर पण लय ठणकू राहिलं त्याच्यामुळं.
तुला शेवट सांगतो, तू उठ लवकर आता.
रात्री ताप आणि थंडी आली होती, तुम्हाला माहित नाही?
मी तापण थंडी पाहणार नाही, अशी लाकूड घालणं कमरात आला आता. इथं मा बार कामाचा खाडा झाला तुझ्या मुळं आज.
दुखत आहे मग काय कोणच्याच बाया झोपत नाही का असं दुखत असल्यानंतर काय जगाय?
काय एवढ्या वेळ नाही झोपत बाया, दुखत असलं तरी कचाकच काम करते. तू नवलपरी एक भेटली मला.
मग दुखू राहिलं नाही तर मीच काम करायला मागं नाही बघत.
हम्म. काय काम राहतं का तुला घरात? हा.
मग कधी साय तर खाते का?
सकाळी उठायचं, स्वयंपाक पाणी करायचं, भांडी घासायचे, धुणं भांडी करायचं, जेवायचं, खायचं आणि झोपायचं.
हा.
त्यांनी सध्या एवढं तोंडाने बोलणं झालं, काम थोडं असं का? एवढं सगळं झाडझोड, फरच्या पुसणं, भांडे धुणं, पोरांचं आवरून देणं, स्वयंपाक करणं.
ते तर लहान पोरगं करीन घरातलं भांड्या भांडे बिडचे पुसणं पोचेनी.
मग आता लहान पोराकडूनच करून घ्या, मला झोपू द्या. माझा ह्यो हात इथं लय दुखू राहिलं, लय म्हणजे लय उठू वाटेना.
दगड घाल त्याच्यावर.
तुमचं दुखत असलं मी दगडच घालते का?
मी नाही एवढा वेळ झोपत.
मी कुणाची इथं नाही जायचं म्हणता तर कुठं जात नाही. दुखत असल्यावर झोपलं तर मग काय बिघडू राहिलं?
तोच पोटात वय एक सकाळपासून जाम झालो. एक तर कामं पाय कामं गेलं, पैसे बुडले, सगळ्यात सगळंच पाहायचं. काय नाही काय घेऊन खाल्लेलं काय नाही.
मग काय रोजच तसं करते का मी?
सगळ्याचं दुखतं, पण असं नाही दिवसभर पडून पाहिजे, भाकर खायची नाही, काहीच खायचं नाही.
मला नाही भूक लागत जेवायचं दुखत असल्यावर.
सांगायचं सकाळी स्वयंपाक करायचं फुकट येतं का ते? हा, एका जण स्वयंपाक कमी केला असता ना मी.
तुमचं तुम्ही खा आता, काही करू नका, तेच खाते.
बॅलन्स शहाणपणा करते तिथं.
मग गोळ्या औषधं काहीतरी झेंडूबाम काही स्प्रे ब्रे आणा ना, काय झालं तर.
आणतो, सगळं आणतो तुला, झेंडूबाम आणतो, सगळं आणतो, थांब.
तुमचं दुखत असल्यानंतर मी असंच करते का उलट सुलट भोंडून?
त्या गोळ्या घ्या ना, गोळ्या घ्या, खायला का रोग येतो का? हा, 100 रुपयाच्या गोळ्या आणल्या सकाळी.
कुठं गोळ्या आणल्या तर?
त्या बाय काय काय ते पाहा ना, 9.25 थोबडून सांगा ते मला.
मला म्हणले का तुम्ही गोळ्या आणल्या? म्हणले का?
जाणून सांगितलं होतं सकाळी.
कधी सांगितलं?
विचार बरं तिला.
बोला बरं.
बोलत तुला घरी तुझी पोरगी सारखी तुला सारखीच रग्गेल का मायली की सारखेच आहे.
स्वतःने काम केलं म्हणून लगेच व्हिडिओ करून टाकायचा आहे ना.
बरोबर आहे ना मग.
आणि तुमचं दुखत असल्यावर मला शिव्या दिल्या तरी मी गोळ्या दे, भाकर घाल.
हे बाबा, एवढी बाई स्वच्छ घरात स्वच्छ ठेवून नाही बा, ते स्वच्छ तुला बा घर बा झाड झूड हे बा, हे बा तिकडं स्वयंपाक करून हे बा, हे बा आहे का आहे गॅस पैसे काही राडा? हं? हं? दिसतं का? जिथला जिथं वस्तू बरं जागेवर ठेवली. हं? हा, या बाईला एवढं करून ते हा नवऱ्याची कदर येत नाही.
एका दिवशी केल्याने काय लगेच काय हो राहिलं का? काय द्यायचा एखादा पुरस्कार मोठा? हा, लोकांचे नवरे करीतच नाही तर का? केलं म्हणून लगेच शहाणपणा करू राहिले तर.
दुनियाच्या इरायत नवरा भेटलाय हो, काय खरं नाही. कोणी सकाळी एका दिवशी दुखत असलं केलं केलं की झेंडाच लावायचा.
लय वाढ नक बोलत जाऊ, शांत राह आता. मी पाहणार नाही दुखत कण बिकत, निभार जाणार ओढी निभार आता.
मी पण डोक्यातच तांब्या घालून. मी तुम्हाला काही म्हणले का बोलले? माझं माझं गपचीप झोपून आहे ना. हा बघ, तुम्हाला म्हणले मला दवाखान्यात नाही, मला हे आणा ते आणा म्हणते का तरी? काहीतरी म्हणते का?
तू उचलून यायचं सटरावर म्हटलं दाखवून ए दुखतो ते सांगायचे मला.
नीट बोला बरं का, बळच भांडणं काढू नका.
हम्म?
कोणच्या मुहूर्तावर जन्माला घातले हो तुमच्या आईबापान तुम्हाला?
जाणार.
हा येडपट डोक्याचे.
आमोशाच्या मुहूर्तावर घातले मला.
आमुशाचे तरी बरे असतील झालेले जन्मलेले, असे तर बिनडोकवाणी नुसते वागत राहते. मी काय म्हणत नाही, बोलत नाही, गपचिप राहते माझं तरी नुसतं बडबड बडबड बडबड.
नारळ उतरवता वरून.
रात्री एवढे मला थंडीन ताप आला तरी मी काय मग उठवलं सुद्धा नाही, नको झोप मोड करायला म्हणलं.
तू सांगायचे मला, मी ऐकवतो तुझं.
ऐकते सांगते म्हणजे मग कुणाला सांगू? हा.
उठ, ते झाडझूड कर आता, मी नाही झाडात मोकळं.
मी पण नाही झाडणार, उद्या झाडीन माझं माझं.
वाढतोय लाड आता.
मी नाही झाडणार.
सरळ माहेर निघून जायचं मग.
मला नाही कुणी माहेर नाही कुणी नाही.
आहे ना.
कुणी नाही.
कोण नाही.
तुम्ही जर असे वागले तर तुम्ही सुद्धा नाही असंच म्हणून बापा मी.
हा नाही तर नाही, चाल दुसरी आणि लगेच मी.
चांगल्या चांगल्याला भेटा ना तुम्हाला भेटू राहिले.
मग भेटा त्यात.
हा थोबडा बघा आरशात.
दररोज बघत तू काय सांगायची मला का बाबा तोंडे.
कुठं भेटली काय म्हणून असे वैताग देऊ राहिले घरात.
हम्म? काय पसरली मस्त की पहा ना, एकाच जागेवर सकाळपासून. हा चहा स्वतः प्यायला रोग आला सकाळी.
मला दुखत असलं काही खायला प्यायला आवडत नाही, तुम्हाला चांगलं माहिती आहे ना.
अहो थोडंसं पुडा आणला, बटर आणली तिला, ये नको ते नको. हम्म?
खोट्या अवलादीचे ते तुमच्या पोरांना आणलेत, मला नाही आणल्या.
हम्म.
आणि मी खात नाही पित्तामुळं मैद्याचं.
दोन पुढे एक पोरांना आणलं, एक तुला आणला का?
हा बळाच दाटून रिटून काही नका हाणू पुड्या सोडून.
हा.
पित्तामुळं मी खाते का तरी ते मैद्याचं काही?
हम्म.
वळच उगाच बोल नुसतं बोलायला दिलंय म्हणून लगेच काही बोलायचं.
बस बाय बस, काय पुढे ना आता हात टेकवले.
हात टेका नाही इकडे, ते पाय टेका नाही तिकडे डुंगण टेका. उठा इथून.
राह शांत.
उठा इथून.
हा.
म्हणजे नवऱ्याने काम केलं त्याला किंमतच नाही अजिबात.
मग आता एखादा पुरस्कार देऊ का? हा.
काय ते?